नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मसाजोग सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी मॅजिस्ट्रेट कस्टडी भोगत असलेले प्रमुख मास्टरमाइंड गुंड आका, ज्याला आपण म्हणतो सगळेजण, जे नाव सुरेश धस साहेबांनी दिलेलं आहे, त्यांच्या नावावरती असणाऱ्या मालमत्ता SITनं न्यायालयाकडं मागणी केलेली आहे की ही मालमत्ता अटक म्हणजे जप्त करण्याची परवानगी द्यावी. एक गोष्ट सांगतो, ही मालमत्ता जप्त करत असताना ती सगळी मालमत्ता त्यांच्याच नावावर असेल असं काही नाही, हे सर्वांना माहिती आहे. कारण कागदोपत्री काहीतरी त्यांच्या 2 बायका आहेत, त्यांची मुलं आहेत 2-3, या सगळ्यांच्या नावावरती ती असणार. काही मालमत्ता त्यांच्या घरगड्यांच्या नावावर असेल, घरातल्या महिलांच्या नावावर असेल, इतकंच काय काही त्यांच्या पाहुण्यांच्या नावावर म्हणजे विष्णू चाटेसारख्या काही ड्रायव्हरच्या नावावर असेल. अगदी हा माणूस अल्पावधीत घरगडी ते अब्जाधीश, हजारो कोटीची इस्टेट, कदाचित शासकीय व्हॅल्युएशन त्याचं कमी असेल, पण इतकी प्रचंड मोठी मालमत्ता वाल्मिक कराडच्या नावावर कशी, हे सगळ्यांना पडलेले कोड आहे मित्र. फेब्रुवारी 2022मध्ये ईडीनं त्यांना नोटीस काढली होती. नोटीस आम्ही बघितले, अंजलीताई दमानी यांनी ते दाखवलेले आहे. पण ईडीनं पण त्यांना काही केलं नाही, कारण त्यावेळेला सुद्धा कोणतरी एक राजकारणी त्याच्या पाठीशी असणार, त्याशिवाय ईडी थांबणार नाही आणि चौकशी होऊ नये यासाठी त्यांनी गळ घातली असणार किंवा कुठल्याही मार्गानं मॅनेज केलेले असणार. म्हणून ही जी संपत्ती आहे ही संपत्ती एकदाची जप्त केली पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. <clears throat> एकेकाळी घरगडी म्हणून काम करणारा गोपीनाथ मुंडेंच्या घरातला हा कामगार आज अब्जाधीश होतो. राजकीय व्यक्तीचा वरदहस्त लाभल्यानंतर कशाचं काय घडतं ह्याचे जिवंत उदाहरण आहे मित्रांनो.
जमिनी तर इतक्या, काही आपण त्याचे फक्त ठिकाण बघूया, क्षेत्र नको बघायला, किती संपत्ती आणि कुठं आहे. मी फक्त गावांची नावं घेतो. Manjarsumba, Latur, Beed, Parli, Pune, Hadapsar, Pune FC road, Majalgaon, Barshi, Sonpeth, Pargaon, Pune Magarpatta, Kaij येथील वाईन शॉप्स, धाराशिव, वाढवणे इत्यादी गावात सुमारे 400 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. 17हून जास्त मोबाईल आहेत, 300 हायवा आहेत मोठे, ट्रक आहेत, ट्रॅक्टर आहेत, टिप्पर आहेत. जामखेडमध्ये करमणूक केंद्र आहेत, केजमध्ये वाईन शॉप्स आहेत 4, पुण्यात 12 दुकानगाड्या आहेत, 9 फ्लॅट आहेत. FC रोडला एक अख्खा मजलाच त्यांच्या नावावर आहे. अनेको बिअर बार आहेत, क्रशरचा धंदा आहे, वाळूचा धंदा आहे, राखेचा धंदा आहे. जगमित्र साखर कारखान्यामध्ये पार्टनरशिप आहे, टर्टलमध्ये पार्टनरशिप आहे. किती काय काय सांगावं, हे सगळं बघितलं म्हणजे डोकं गरगरायला होतं. अवैध वैध मार्गानं केलेल्या ज्या सगळ्या ह्या इस्टेटी आहेत, ह्या इस्टेटी खरं म्हटलं तर ईडीनं कधीच जप्त करायला हव्या होत्या, पण ईडीनं त्या जप्त केल्या नाहीत. आज एक गोष्ट त्यातल्या त्यात एक मनाला समाधान देऊन जाणारी आहे, ती म्हणजे SITनं ही सगळी इस्टेट जप्त करण्याची न्यायालयाकडं परवानगी मागितली. मित्रांनो, फार चांगलं झालं, कारण यातून अनेक धागेदोरे सुद्धा मिळतील, लक्षात घ्या. मालमत्ता कुणाच्या नावावर आहे त्याच्यापेक्षा ती खरेदी करण्यासाठी कुणी पैसे दिले. मालमत्ता काही केवळ वाल्मिक कराडांच्याच नावावर नव्हे, तर त्यांच्या नातलगांच्या, ड्रायव्हरच्या, घरातले काम करणाऱ्या बाईच्या, घरगड्याच्या, सगळ्यांच्या नावावर आहे. ही सगळी मालमत्ताचं एकदा विवरण आलं की ह्यात एक शंका सुद्धा येते, म्हणजे सगळी वाल्मिक कराडची आहे का राजकीय वरदस्त ज्या धनंजय मुंडे साहेबांचा आहे त्यांची पण यात काही भागी आहे? म्हणजे खरंच त्या सगळ्या वाल्मिक कराडच्या आहेत का त्यांच्या या नेत्याच्या पण आहेत? SITनं जर जप्तीची कारवाई केली तर याचं सगळ्यांचं शासकीय मूल्य जे कमी असेल, पण त्याच्या वास्तवातलं मूल्य, बाजार मार्केट प्राइस त्याची किती असेल?
याच्यापेक्षा काही धागेदोरे मी का म्हणतो हे लक्षात घ्या. कोणत्या तारखेला एखादी मालमत्ता खरेदी केलेली आहे त्यावरून त्याच्या आधी काही दिवस कुठली खंडणी, अपहरण, पैसे उचला उचली काय असं घडलंय का ह्याचा नेक्सस जोडला जाईल ना. उदाहरणार्थ मी एक सांगतो, हार्वेस्टर मशीन असेल, हार्वेस्टर मशीनमध्ये 140-42 माणसांच्याकडनं प्रत्येकी 8 लाख रुपये वाल्मिक कराडनी घेतलेत असा दावा आहे, आरोप आहे. त्याच्यामध्ये <clears throat> बारामतीचे पण 4-5 शेतकरी आहेत, <clears throat> video उपलब्ध आहेत. मग त्यावेळेला जे 11 कोटी 20 लाखाहून जास्त रक्कम जी जमली, त्याच वेळेला जर त्या साधारणपणे त्या किमतीची किंवा त्याच्यापेक्षा जास्त किमतीची जर मालमत्ता खरेदी केलेली असेल तर हे पैसे त्यातून आलेले आहेत असा नेक्सससुद्धा जोडता येतो. तशीच परिस्थिती स्प्रे पंपाच्या बाबतीत सुद्धा आहे. त्यावेळेला तेच मध्यस्थ होता असे म्हणतात. म्हणजे कोणाच्या पैशाने ही मालमत्ता घेतली गेली याचा नेक्सस हा त्यावेळेला जोडता येईल. कुठल्या खंडणीतून घेतली का, कुणाच्या तरी अपहरणातून घेतली का, आणि अशा पद्धतीची सखोल माहिती उपलब्ध होईल. मुख्य म्हणजे त्यासाठी दलाल कोण होते, कुणाला दलाली दिली गेलेली आहे, जामीनदार कोण आहेत, अनेक गोष्टी याच्यातून बाहेर पडतील. आणि ही बेनामी संपत्ती आहे का? काही जण म्हणतात हापापाचा माल गप्पापा वगैरे, तसं नाही आहे. शासनाने जप्त केलीच पाहिजेत. यातली म्हणजे केवळ मालमत्तेच्या बाबतीत बोलतोय मी, यातलं हे बघणं रंजक असेल की यातून कुठल्या तरी गुन्ह्याची उकल होते का, हे बघणं फार महत्त्वाचं आहे मित्र. म्हणून मालमत्ता जप्तीची ही जी नोटीस काढलेली आहे आणि न्यायालयाकडे जी परवानगी मागितली आहे, या न्यायालयाच्या परवानगीमुळं एक ही गोष्ट काही गुन्ह्यांची उकल होण्यासाठी सुद्धा मदतीची ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपण आवर्जून म्हणजे या पोस्टवरती कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आवर्जून अशी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.